नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी तुमचा होस्ट आणि दोस्त ओंकार भाटकर Kokan Vastuच्या आपल्या नव्या खोऱ्या आपण स्वागत करतोय. आजचा व्हिडिओ हा प्रॉपर्टीचा नक्कीच नाही आहे, पण इन्फॉर्मेटिव्ह मात्र नक्की आहे. मित्रांनो, खास करून झाडांसाठी अमृत कसं बनवतात, हो झाडांसाठी अमृत कसं बनवतात याची माहिती आपल्याला या व्हिडिओमधून मिळणार आहे. गेल्या वर्षीच आपल्या Kokan Vastu परिवारातील एक ताई आहे, आराध्या पाटील म्हणून, तर ती ताई आपल्या घरी आली होती आणि त्यावेळेला आपली पाठीमागची झाडं वगैरे काही थोडी कोमेज होती, काही रोग पडला होता, तर त्यावर तिने जो एक पर्याय दिला तो तुमच्यापर्यंत पोहोचलाच पाहिजे. कुठलीही झाड असो, आंबा असो, फळझाड असो, फुलझाड असो, तर सगळ्यांसाठी हा पर्याय किंवा हे जे अमृत आहे ते नक्कीच उपयोगी पडेल आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचावं हा त्यासाठी प्रयत्न आहे. तर व्हिडिओ बघा आणि झाडांसाठी अमृत, जिवामृत कसं बनवतात याची पूर्ण माहिती जाणून घ्या.
नमस्कार, आज आपण जिवामृत घरच्या घरी कसं करायचं ते सांगते, ते शिकून घेऊया. जिवामृतसाठी देशी गाईचं ताजं शेण पाहिजे आपल्याला, साधारण 1 ते 2 किलो. तेवढंच 1 लिटर आपल्याला गोमूत्र पाहिजे देशी गाईचंच. थोडंसं बेसन हवं आहे आपल्याला, साधारण पाव किलो ते 200 ग्रॅम. तेवढाच आपल्याला सेंद्रिय गूळ हवा आहे चिरलेला, आणि वडाच्या झाडाच्या खालची माती हवी, ती पूर्ण सूक्ष्मजीवांनी भरलेली असते म्हणून. तर जिवामृत तयार करताना पहिलं आपण ह्या दोन गोष्टी मिक्स करून घेऊया. थोडंसं आता मी ह्याच्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण बेसन आणि गूळ हा मिक्स करून घेऊया. जिवामृत तयार करताना जे सूक्ष्मजीव तयार करतो आपण, त्यांच्यासाठी लागणारं खाद्य आपण पहिलं तयार करायचं आहे. आता जीवामृतचा अर्थ असा की मातीमध्ये सजीव निर्माण करायचे. सजीव निर्माण करण्यासाठी त्यांना खाण्यासाठी पण हवं असतं, मग त्याचं खाणं आधी आपण तयार करतोय, जेणेकरून जे सजीव निर्माण होतील त्यांना खायला लगेच मिळेल. मग त्यांचं आपण जेवण तयार करतोय आणि जेवढं जेवण त्यांना पौष्टिक मिळेल तेवढं चांगलं. आता हा संपूर्ण गूळ आणि आपण बेसन ऑलमोस्ट पाव किलो घेतलेला आहे, हे चांगलं आता मिक्स करून घ्यायचं. ह्याच्यात गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत, पूर्ण छान पाणीसर करून घ्यायचं. गूळ विरघळून घ्यायचा, म्हणून गुळाची पावडर मिळाली तरी चालेल, फक्त सेंद्रिय गूळ घ्यायचा, कारण की आपण सगळं सेंद्रिय पदार्थानेच घेतोय. आणि घेताना नेहमी देशी गाईचंच घ्यायचं. देशी गाई म्हणजे जर्सी बिर्सी नाही, ज्या गाईला मागे उभवठा असतो पाठीवरती ती आपली देशी गाय. कोणत्याही देशी गाईचं घ्यायचं. तिचंच जिवामृत बनवण्यासाठी गोमूत्रसुद्धा वापरायचं आणि शेणसुद्धा. हे ऑलमोस्ट चांगलं आपण मिक्स करून घेतलेलं आहे.
हे झालं सूक्ष्मजीवांचं अन्न तयार करून. आता सूक्ष्मजीव आपण कशातून आणणार आहोत? देशी गाईच्या शेणापासून आणि गोमूत्रापासून. देशी गाईच्या शेणामध्ये आणि गोमूत्रामध्ये खूप प्रमाणात नत्र असतं. जसं तुम्ही NPK ऐकलं असेल, त्याच्यामध्ये नायट्रोजन, फॉस्फरस, जस्त सगळे थोडं थोडं प्रमाणामध्ये असतं. म्हणजे जे आपल्या शेतासाठी किंवा झाडांसाठी लागणारं पूर्ण नैसर्गिकरित्या अन्नपदार्थ आपण ह्याच्यातून तयार करून देत असतो झाडांना. आता हे ऑलमोस्ट 1 लिटर गोमूत्र आहे, ते मी पूर्ण मिक्स करते. तुम्हाला ताजं गोमूत्र नाही मिळालं, जुनं मिळालं तरी चालेल, फक्त शेण घेताना नेहमी ताजंच घ्यावं. गोमूत्र जेवढं जुनं तेवढं चांगलं. जर तुम्ही पहिल्यांदाच करत असणार तर हातमोजे घालून करा, म्हणजे ग्लव्स घालून करा, कारण की शेण बऱ्यापैकी खूप गरम असतं. शेणामध्ये एवढे प्रोटीन विटॅमिन्स असतात जे आपल्या झाडांसाठी चांगले असतात, म्हणून आपण गावी पण शेणाने घर सारवतो. ते ह्याच्यासाठीच असतं की त्याच्यातले जे जीवाणूंच्या वासामुळे कोणते अन्य वन्य प्राणी म्हणजे साप, सरडे आपल्या घरात कधी येत नाही, म्हणून अंगण सारवताना नेहमी शेणाचा वापर केला जातो. ते ऑलमोस्ट आपण आता 2 किलो शेण घेतलेलं आहे. हे पूर्ण ह्याची स्लरी तयार करून घ्यायची. खूप छान ताजं शेण आहे, त्याच्यामुळे वास खूप छान येतोय. हे सर्व झाल्यानंतर ह्याच्यामध्ये सूक्ष्मजीव ऑलरेडी असतात, पण आपल्याला त्याची पैदास जास्त निर्माण करायची असते, म्हणून मग आपण वडाच्या झाडाच्या खालची किंवा पिंपळाच्या झाडाखालची किंवा कडुलिंबाच्या खालची माती घ्यायची आणि ती माती ह्याच्यामध्ये मिक्स करायची. ही आता ऑलमोस्ट 3 ते 4 मूठ माती आहे, ती आपण ह्याच्यात मिक्स करतोय. वडाच्या झाडाखाली, पिंपळाच्या झाडाखाली जी माती असते त्याच्यामध्ये खूप सूक्ष्मजीव ऑलरेडी तयार झालेले असतात निसर्गतः.
कारण की वडाची पानं कोण जमा करत नाही, ती पडून पडून तिथेच ती कुजतात, त्याच्यामध्ये ह्युमस तयार होतो आणि ह्युमसमध्येच भरपूर सूक्ष्मजीवाणू असतात. मग तेच आपण निर्मितीसाठी ह्याच्यामध्ये वापरले आहेत. म्हणून नेहमी त्या झाडांच्या खालची माती घ्यायची आणि जमा करून घ्यायचं. हे फिरवताना नेहमी क्लॉकवाईजच फिरवायचं, असंच फिरवायचं, ह्याला उलटं डायरेक्शन नाही घ्यायचं, नेहमी क्लॉकवाईजच फिरलं पाहिजे. हे आता मी हाताने करते कारण की ह्याच्यात गुठळ्या झाल्या नाही पाहिजे, पूर्णपणे हे सगळं मिक्स झालं पाहिजे म्हणून. ही झाली आपली स्लरी तयार. आता ह्याच्यामध्ये मी पाणी ॲड करते. ही आपली 20 लिटरची बालदी आहे, त्यामुळे मी ते प्रमाण 20 लिटरच्या हिशोबाने घेतलेलं आहे.
एकदा 20 लिटर प्रपोर्शन सांगा सगळ्याचं, कुठल्या कुठे किती लागेल त्याचा.
आपल्याला 2 किलो ताजं गाईचं शेण हवं आहे. 1 लिटर ताजं गाईचं गोमूत्र मिळालं तरी चालेल, जुनं असलं तरी चालेल. पाव किलो किसलेला सेंद्रिय गूळ हवा आणि पाव किलो बेसन हवं आहे, चण्याचं पीठ किंवा कोणत्याही डाळीचं पीठला चालेल. आणि जर तुम्हाला ह्याच्यात आणखीन सूक्ष्मजीवाचं अन्न तयार करायचं असेल तर घरामध्ये कोणतंही खराब फळ असेल, जसं केळं किंवा पपई असेल किंवा चिकू असेल, जे आपण खराब झालेलं असं टाकून देतो, ते पण तुम्ही कुस्करून ह्याच्यामध्ये घालू शकता. आणि हे फक्त क्लॉकवाईजच फिरवायचं, ह्याला उलटं डायरेक्शनमध्ये फिरवायचं नाही. हे झालं आपलं जिवामृत तयार. हे आता 3 दिवस आपण असं झाकून ठेवायचं. दिवसातून सकाळी आणि संध्याकाळी ओपन करायचं, परत एकदा असं 1-2 सेकंद असे फिरवायचे आणि सोडून द्यायचं, परत झाकून ठेवायचं. असं 3 दिवस सतत करायचं. चौथ्या दिवशी आपलं पूर्ण हे जिवामृत तयार झालेलं असणार. तयार झालेलं जिवामृत एकाच 10 प्रमाण अशाप्रमाणे पोर्शन घ्यायचं त्याचं, म्हणजे 1 लिटर जिवामृत आणि 10 लिटर पाणी हे मिक्स करायचं आणि संपूर्ण सगळ्या झाडांना घालायचं. म्हणजे तुम्ही कुंडीमध्ये पण घालू शकता, तुमच्या बागेमध्ये पण घालू शकता किंवा डायरेक्ट पाटाचं पाणी असेल तर पाटाच्या पाण्यामध्ये पण तुम्ही देऊ शकता. हे फक्त 15 दिवसातून एकदाच करायचं. 15 दिवसातून एकदा असं तुम्ही करत राहिलं की तुमच्या मातीमध्ये सूक्ष्मजीव तयार होतात आणि तुमची माती जर सूक्ष्मजीवाने तयार झाली, ती सजीव झाली की तुम्हाला नवीन खतांची गरज पडत नाही. मग ते सूक्ष्मजीव आपलं कार्य करत राहतात. मग झाडांना मिळणारं नत्र, गाईच्या शेणातून नत्र, पोटॅश, गंधक सर्व मिळतं, नायट्रोजनही मिळतो. सूक्ष्मजीवांना अन्नासाठी आपण याच्यामध्ये गूळ ज्याच्यासाठी घातले आहे त्यांना ते खाद्य मिळतं आणि सूक्ष्मजीवांची पैदास जास्त होते. जेवढे सूक्ष्मजीव जास्त होणार तेवढी तुमची माती सजीव होणार, जेवढी तुमची माती सजीव होणार तेवढं तुमच्या झाडांना पोषणद्रव्य जास्त मिळणार.
म्हणून अशा प्रकारे सर्वांनी घरगुती तयार करा. ह्याला जास्त खर्च लागत नाही, 100 रुपयाच्या आत होतं आणि हे तुम्ही पूर्ण तुमच्या बाग तुम्ही ह्याच्यासाठी तयार करू शकता. पूर्ण बाग तुमची जीवामृतवरती चांगली भरभरून तयार होईल आणि भरपूर फळं फुलं लागतील. धन्यवाद.
तर मित्रांनो, कशी वाटली ही प्रोसेस जिवामृत बनवायची? मित्रांनो, नक्की ट्राय करा आणि आपल्या झाडांना आणखीन चांगलं आयुष्य द्या. आपले Kokan Vastuचे एपिसोड तुम्हाला कसे वाटतात? आवडत असेल तर फक्त हक्का लाईक करा आणि आपल्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू एका नव्या एपिसोडसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.